सुंडगी गाव विकासापासून कोसोदूर, नागरिकांचे बेहाल, ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष. देगलूर तालुक्यातील मौजे सुंडगी येथील फुलेनगरमधील गल्लीतील रस्ता आणि नाली नसल्यामुळे पावसाचे पाणी थेट घरात शिरलं आहे. त्यामुळे येथील नागरिकांना फार त्रास सहन करावा लागत आहे. यामुळे घरातील पावसाच्या पाण्यामुळे रोगराई मोठ्या प्रमाणात पसरण्याची शक्यता आहे. पावसाळ्याच्या दिवसात संततधार पावसामुळे नागरिकांच्या घरांमध्ये पाणी शिरत आहे. या नगरात आजपर्यंत रस्ता, नाली नसल्यामुळे तसेच ग्रामपंचायतच्या दुर्लक्षामुळे नागरिकांना जीव मुठीत ठेवून राहावं लागत आहे. पावसाळ्याच्या दिवसात नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. ताप, हिवताप, मलेरिया, डेंग्यू यासारखे आजार होत असून त्याचा त्रास नागरिकांना होत आहे. निवडणुकीच्या पुढे रस्ता तयार करून देतो असे म्हणणारे आज मात्र याकडे दुर्लक्ष करीत आहेत. पुनर्वसित गाव असून देखील गेल्या तीस वर्षांपासून गावात मात्र विकासाचा खोळंबा आहे. जेणेकरून विकास आज होईल, उद्या होईल या आशेनं लोक दिवस काढत आहेत. गावात सुखसुविधा मात्र दिसून येत नाहीयेत. जलजीवन या योजनेअंतर्गत रस्ते, नाली, वॉटर फिल्टर अशी कामे अपूर्ण राहिलेली आहेत. अनेक गावात विकास होत आहे, मात्र सुंडगी गाव मात्र या विकासापासून लांबच आहे. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी भीमराव दीपके, देगलूर.
Loknayak news.